आणि थे। आता थेट जाऊयात संजय राऊत बोलतायत आहेत ही आता लोकांना शंका येऊ लागली महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं क्रॉस शूटिंग झालं त्याला जबाबदार आपली न्यायव्यवस्था आहे पक्षांतरबंदी कायद्यातल्या त्रुटी आहेत आणि न्यायालयामध्ये ह्यांच्यावरती वारंवार अडीच वर्ष आम्ही तारखांवर तारखा घेतोय ते कारवाई करत नाही त्याच्यामुळे यांची भीती चकली आहे आम्ही काही एका पक्षाच्या तिकिटावर निवडून यायचं आणि दुसऱ्या पक्षात जायचं सरकारमध्ये सामील व्हायचं एका पक्षाच्या तिकिटावर निवडून यायचं आणि गुप्त मतदान असल्यामुळे पैशाच्या अमिषाला कोट्यावधी रुपये घेऊन दुसऱ्यांना मतदान करायचं आणि त्या संदर्भात न्यायालयामध्ये दाद मागितली तर न्यायालय तारखांवर तारखा, तारखा देतात महाराष्ट्राचं सरकार घटनाबाह्य बेकायदेशीर आहे हे किती वेळा सांगावं न्यायालयानं आतापर्यंत मागच्या सुनावणीत वर्षभरापूर्वी जस्टिस चंद्रचूड यांनी सांगितलेलं आहे तरीही न्यायालयामध्ये ह्याच्यावरती अंतिम सुनावणी होत नाही हे आपल्या न्यायव्यवस्थेचं आणि संविधानाचं दुर्दैव आहे केंद्र सरकार संविधान हत्या दिवस साजरा करणार आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जे सरकार सुरू आहे आणि चालवलं जात आहे तीच संविधानाची हत्या आहे ज्या प्रकारचं क्रॉस वोटिंग करून घेतलं पैशाच्या बळावर पैशाच्या ताकदीवर ते सुद्धा संविधानाची हत्या आहे याच्यावर न्यायालय काय करणार आहे का अमित शहा या देशाचे गृहमंत्री नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान यांना संविधानाची फार चिंता आहे ना मग स्वतः संविधानाची प्रतिष्ठा राहील अशा प्रकारचं वर्तन त्यांचं सरकार आणि त्यांचा पक्ष करतोय का गैरसंविधानिक पद्धतीचं सरकार ते केंद्रात चाल महाराष्ट्रात चालवत आहेत आणि केंद्र सरकार ज्यांना संविधानाची फार चिंता सध्या लागली आहे त्या सरकारला पाठबळ देत आहे या राज्याचं दुर्दैव आहे काँग्रेस पक्षानं कारवाई करायचं ठरवलं असेल ते त्यांचं स्वागत आहे पण आम्ही स्वतः आमच्या साधारण चाळीस आमदारांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या चाळीस आमदारांच्या विरुद्ध बरं का की संविधानानुसार आम्हाला न्याय पाहिजे घटनेतल्या संविधानातल्या दहाव्या शेड्यूलनुसार आम्हाला न्याय पाहिजे हे सांगतोय न्यायालयाला सर्वोच्च न्यायालयाला आणि आम्हाला फक्त तारखा दिल्या जात आहेत प्रत्येक तारीख या प्रकरणातली प्रत्येक तारीख जी आम्हाला मिळते आहे ती तारीख म्हणजे संविधानाची हत्या आहे एवढंच मी सांगतो आपण काही गेला काही काळात सक्रिय आहात यापूर्वी विधानपरिषदुकी मला आश्चर्य वाटतंय हो बरोबर आहे की खरं म्हणजे राज्यसभेत सुद्धा दोनशे कोटीचे निधी दिले प्रत्येकाला दोनशे कोटींचे निधी दिले पैसे नाही आहेत आठ लाख कोटीचं कर्ज आहे महाराष्ट्रावर महाराष्ट्र सरकारवरती आठ लाख कोटीचं कर्ज आहे दोनशे दोनशे कोटींचा निधी उधळला गेला मत देणाऱ्या यांच्यावरती आणि दहा कोटीपासून पंचवीस कोटीपर्यंत रोख रकमा देण्यात आला आणि काही आमदारांना काही आमदारांना जमिनी देण्यात आली हे काय संविधानाला धरू नको मिस्टर शहा आपण जे परिपत्रक काढलं पंचवीस जून संविधान हत्या दिवस मग हे जे चाललंय या महाराष्ट्रात हे का संविधानाला धरून आहे का याचा खुलासा आपण केला पाहिजे देवेंद्र फडणवीसांनी केला पाहिजे मला आश्चर्य वाटतंय की समाजवादी पार्टी किंवा एम आय एम किंवा अन्य अनेक लोक जे स्वतःला एका वेगळ्या विचाराची लोक मानतात त्यांनी कोणाला मतदान केलं हे प्रामाणिकपणे सांगायला पाहिजे बड़ी सिर्फ लेन देन की नहीं लेन देन की नहीं बड़ी लेन देन की बात हुई टेम्पो और ट्रक इतना पैसा दिया गया है टेम्पो और ट्रक देखिए ये इसके लिए जिम्मेदार हमारी जुडिशरी हमारी न्याय व्यवस्था एक पार्टी के उम्मीदवार बनते हैं चुनकर आते हैं और दूसरे पार्टी को होड़ करते हैं क्योंकि गुप्त मतदान है, है। हाँ सीक्रेट होटिंग हम लगभग अढ़ाई साल से सर्वोच्च न्यायालय के सामने हमारा माथा फोड़ रहे हैं हमारे चालीस एमएलए और शरद पवार साहब के राष्ट्रवादी कांग्रेस के चालीस एमएलए जिसने पार्टी बदल दी है उसके खिलाफ एक पिटिशन चल रही है और जस्टिस चंद्रचूड़ जी ने कहा है ये गैरकानूनी है ये सीधा सीधा पक्षांतर विरुद्ध जो, जो कानून है दल बदल कानून के खिलाफ है ये कहाँ है सब कुछ गैर कानून है फिर भी एक गैर संवैधानिक सरकार महाराष्ट्र में अगर कोई चला रहा है तो मैं मानता हूं ये संविधान की हत्या है सिर्फ इमरजेंसी का एक दिन संविधान की हत्या नहीं है और ये संविधान की हत्या देश के गृहमंत्री देश के प्रधानमंत्री न्यायालय के माध्यम से कर रहे हम अढ़ाई साल से सर्वोच्च न्यायालय के सामने ये मुद्दा लेकर खड़े हैं कि तो महाराष्ट्र में एक अनकॉन्स्टिट्यूशनल गवर्नमेंट सरकार केंद्र की मदद से चल रही है वो खुलेआम विधायक हो सांसद को खरीदी बिक्री बराबर परचेस बिलिंग कर रही है और हमें सिर्फ तारीख पे तारीख मिल रही है तारीख पे तारीख चौदह जुलाई को ऑर्गुमेंट होने वाला था या अंतिम अब चौदह अगस्त दे दिया हर तारीख जो हमको मिलती है इस मामले में वो हर तारीख संविधान की हत्या मानता हूं मैं और उसके लिए हमारी न्याय व्यवस्था सुप्रीम न्याय व्यवस्था देश के गृहमंत्री और इस देश के प्रधानमंत्री जिम्मेदार जिस तरह है? से क्रॉस शूटिंग हुआ है और जिस तरह से ज्यादा वोट्स इस अनकॉन्स्टिट्यूशनल असंवैधानिक सरकार को मिले हैं तो सभी ने अपने सीने पर हाथ रखकर कहना चाहिए कि मैंने किसको वोट दिया और नहीं दिया है फिर हमारे महाविकास आघाड़ी के जो साथी हैं चाहे समाजवादी पार्टी हो चाहे और भी है लोग आ? ना कांग्रेस के कांग्रेस के साथ जो बेमानी हुई है उनके लोगों ने की है उसके लिए कौन जिम्मेदार है कानून संविधान की हत्या करने वाले जो दिल्ली में बैठे हैं जो मुख्यमंत्री पद पर बैठे हैं उनका इस्तीफा होना चाहिए हम 40 हमारे जो एमएलए और एनसीपी के 40 एमएलए के खिलाफ जो हमारी पिटिशन है वो इसलिए है उनको डिस्कालीफाई करिए जब न्यायालय करेगा तभी इस प्रकार से जो गैर संवैधानिक काम करते हैं विधायक उनको कहीं ना कहीं रोक लगेगी लेकिन उसके लिए एनकरेजमेंट देने का काम हमारी न्याय व्यवस्था हमारा गृह मंत्रालय और हमारा पीएमओ ऑफिस कर रहा है ट्रक टेम्पो भरु पैसे आमदार है संजय राउत हल्ला बोल के लिए न्याय हवा है कोर्ट तारखान देते फिर आीबाणी संविधानाची हत्या झाली नाही तर अडीच वर्षांपासून राज्यात असंविधानिक सरकार स्थापून संविधानाची हत्या होती असा हल्लाबोलच त्यांनी केलेला आहे तर आमदारांची अशाच पद्धतीनं पैसे दुनातला बदली होतीये आणि क्रॉस वोटिंग झाल्यावरही त्यांनी भाष्य केलेलं आहे